नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या दोघांच्या एका ब्लॉगमध्ये. <clears throat> गौरव, स्वागत आहे का सगळ्यांचं?
स्वागत आहे.
कसं?
नमस्कार, स्वागत.
नमस्कारपासून स्वागत आहे आणि अगदी मनापासून स्वागत आहे. पहिला ब्लॉग पण खूप चांगला चालला, दुसरा ब्लॉग पण बघा, कंटिन्यू आम्ही दोघं ब्लॉग बनवूच. आणि आज आहे रविवार, उद्या आहे दिवाळी, 20 तारखेला पहिला दिवस आहे. आणि गौरवनं, अभिनवनं आणि सगळ्या मुलांनी किल्ला बनवलाय. छान बनवलाय ना?
हो.
किती दिवस गेले किल्ला बनवायला?
5-6 दिवस गेले.
5-6 दिवस गेले. तर तो किल्ला कसा आहे ते लगेच दाखवतो. दाखवायचं ना लगेच?
हो.
चल दाखव. तर चला बघूयात, गौरव, अभिनव यांनी सगळ्यांनी किल्ला बनवला आहे, देव बाप्पांनी बी बनवला आहे. कोण कोण आहे, काय काय ते बघायला. चला किल्ला बघायला. हा आहे किल्ला, इंट्रोड्युसिंग किल्ला.
येऊ शकता, बघू शकता.
बघू शकता. तर हे असा आहे किल्ला. वा, बघा कसा किल्ला आहे. अभिनव, काय ह्या किल्ल्याचं नाव आहे?
मल्हारगड.
कोणता?
मल्हारगड.
मल्हारगड. आणि ही किल्ला बनवताना सगळ्यात जास्त मेन वर्क कुणी केलंय? स्वतः छातीत <laughs> गणेश भाई. हळूच हळूच.
मीच मीच मीच.
तूच केलंय ना? ही माती आहे आणि हे मल्हारगड आहे. हे बघू शकता अशा पायऱ्या. वा वा वा. आणि गवत कशाच उगवले रे?
मोहरी टाकलेली.
मयुरी.
मोहरी टाकलेली. बरं बरं. तर सांगा कसं कसं बनवला, काय काय बनवलं, काय काय मेहनत केली?
हे कावडंकनी बनलेलं आहे.
कावडंगनी बनलाय म्हणजे शेणानं.
हो. हो.
कुठे शेण दिसलंच नाही.
कलर केलाय त्याला.
तिकडून आणलं.
कुणाला आणायला? गौरवला आणायला लावलं होतं का शेण?
नाही.
अरे त्यांनी शेण नसून आणलं.
मग काय आणलं?
<laughs> गौरव, काय आणलं होतं शेणच्या ऐवजी?
शेणच आणलेलं.
शेणच कशाचं?
शेळीचं.
शेळीचं शेण थोडंच असतं, लेंडे असते शेळीच्या.
त्याचं पाणी करून दिलं चिप.
तुला फसवलं अभिनव त्यांनी शेण म्हणून. बघ.
नाही नाही नाही, गोल गोल होतो शेण, गोल.
गोल गोल होतं. बर बर, सांगा आता ह्या किल्ल्याबद्दल माहिती द्या चांगली.
बघा, पहिल्यांदा इकडे बघा, मल्हारगड 0 किलोमीटर.
मल्हारगड अतिशय छान. अगदी इथं दगडावरती मल्हारगड असं कोरलेलं आहे, वर्णन केलंय, पताका मस्तपैकी लावलेले आहे. सांगा, वर्णन करा. लाईनीत मी घेऊन जातो कॅमेरा.
सगळ्यात पहिल्यांदा आपली तालीम.
सगळ्यात पहिल्यांदा पायऱ्या चढला की इथं एक शिपाई वगैरे दिसत आहेत हे. आणि इथून वर आले काय आहे?
तालीम.
तालीम. तालमीत कोण करतंय इथं व्यायाम? ही दोघं जण कोण आहेत?
ही दोघ जण, ही देव आणि ही गौरव.
म्हणजे हा देव आणि हा गौरव.
हा.
अच्छा, आणि वस्ताद.
हा, ही वस्ताद.
वस्ताद येते.
इकडे झेंडा लावलाय. डंबल्स बनवला इथं करावे.
डंबेल्स या. आणि ही मुगरी तर तुटली.
ते देव बाप्पाने तुडले आमचे फिरू फिरू.
प्रॅक्टिस करून करून.
सॉरी. आधी आमचा देव बाप्पा कसा आहे बघा. सॉरी कसा म्हणला तू? नाटकी नंबर 2 आहे बघा हा सुद्धा. जसा हा गौरव नाटकी आहे तसा हा सुद्धा नाटकीच आहे ना तू?
हो.
कसा ड्रामेबाज आहे.
ड्रामेबाज.
ड्रामेबाज आहे. तर त्यांनी मोगरी तोडली असो. त्यानंतर
इथं वाघाची गुफा.
ही वाघाची गुफा आहे. वाघ सुद्धा आहे त्याच्या आतमध्ये. ही काय वाघी नाही काय? ही वाघन वाघीन मग
नाही. नाही, ही वाघ आणि ही सिंह.
सिंह. आधी एकत्रच वाघन सिंह असं कुठं असतो इथं?
त्यांना जागा नव्हती आमची, जुन्या काळातली पद्धत.
जुन्या काळात आहे ना.
हा,
बर बर. इथं काय?
गणेश मंदिर.
गणेश मंदिर, छान.
म्हणजे वाघाने काय केलं का, काय वाघाने काय केलं का, गणेश आहे ना आपल्याला वाचायला.
अच्छा, असं आहे का? बर बर बर. आणि बघू शकता तुम्ही किती स्वयंपूर्ण असा हा किल्ला त्यांनी बनवला. इथंच मंदिर आहे, इथंच तालीम आहे.
लगेच तो आपण साईडला.
म्हणजे हे पण अभिनव मला सांग, गौरव तू पण असं खाली बसा तुम्ही पण सगळे. मला सांगा, हा जो एरिया आहे तो किल्ल्याच्या बाहेरचा एरिया दिसतोय,
हो.
हा
कारण ही तटबंदी जी आहे ना, ही तटबंदी म्हणजे हा आतला मेन किल्ला आहे हा.
हा हो
आणि हे किल्ल्याच्या बाहेर गाव बसल्यासारखं एक, म्हणजे जिकडे तालीम आहे, हे जंगल आहे, इकडे शिपाई आहेत, इथं शेती पण दिसते मला वाटतंय की नाही?
हो. हा, इथं शेती शेत
कुठे आहे शेती? बरं दाखव मला शेती. वा, शेती पण आहे.
भैरवनाथ मंदिर, खंडोबा खंडोबा खंडोबा.
शेत भैरवनाथ मंदिर कुठे आहे?
खंडोबा खंडोबा मंदिर पण आहे इथं.
आहे का? मग हे शेतीमध्ये काय आता सध्या पिकतंय?
आता मोहरी लावली, ती उगून येईन आता, अजून उगवायला
गहू.
अच्छा,
लागलीच आहे.
एक साईडला मौरी, एक साईडला गहू आहे.
गहू पण लावले ना. आणि हे कोण आहे? शेतकरी.
हा, शेतकरी राखणदार.
शेतकरी राखणदार. आणि हे काय या
ते असंच शेतामध्ये असतं, बैलगाड्याच्या ह्याच्यात ठेवले.
शिडी बिडी पडलेली, हे काय येतं?
इथं बैलगाडी शेतातलं सामान घेऊन चालले.
आणि ह्या ताई काय करते?
भाजीवाली बाई, भाजी.
भाजी विकायला बसलेत. म्हणजे हे गाव आहे सगळे, हे मंदिर परिसर आहे, हे सगळा गावाचा एरिया, एवढा सगळा गावाचा एरिया हा.
गाव आहे. हा, इथं पाणी, पाण्याची विहीर, पाणीवाली बाई.
अरे वा, पाण्याची विहीर, निळं झार, पाणी कमी पडलं त्यातलं, पाणी वाहणारी ही महिला. आणि हे काय या?
ते कावड आहे, आपण इथं खंडोबाचं मंदिर बनवले.
ही कावड आहे.
हा, इथं.
अरे वा, आणि कुठे खंडोबाचं मंदिर? ओ खरंच खंडोबा मंदिर. आणि बघू शकता किती छान कोरीव मस्त काम केले. बारकाईनं बघा तुम्ही, ह्या छोट्या छोट्या चिखलाचं बनवलेत ना ही मूर्ती.
नाही, सुपारीला कलर देऊन केले.
वा, कशाला कलर दिलाय?
सुपारी
ही आयडिया कशी काय येते तुला बरं सुपारीला कलर द्यायची?
काय माहिती, सुपारीला कलर केले.
अशीच येते ना? नाही, कसा अभिनव कसा काय आर्ट आहे बघा. का तू दिलाय ना स्वतः?
हा,
अभिनवने एवढी छान कला गेली सुपारीला कलर. गौरव, गौरव तुला देता आला असता काय सुपारीला कलर?
ओ, मी गणपती बनतो, गणपती मातीचा.
कशाचा? म्हणजे तो हनुमान बनायचा असेल आणि गणपती असा ही देवसारखा गणपती बनवत असतील.
नाही नाही,
<laughs> बारीक होऊ नको देव, मोठाच राहा, मोठाच चांगला दिसतोय. गणपती तुझ्यासारखाच बनत असेल.
मग मी बनवलेला की त्याला विचार अभिनवला.
अच्छा, छान छान.
बनवलेला.
तर इथं खंडोबाचं मंदिर आहे, खंडोबाची ही कावड पण आहेत, बघू शकताय तुम्ही. तर विहीर आहे, विहिरीला नाव पण दिलंय जिथल्या तिथं. अगदी छान असं हे प्रत्येक गाव आहे. आज जाऊयात का किल्ल्यामध्ये आपण आता?
चला
जातीकडून मला इंट्रोडक्शन दे.
या, गेट मधून या, इकडून एंट्री नाही.
गेटमधनं येऊन असाच इथून अशी ही कमान आहे, ह्या कमानीतून अशी एंट्री, महादरवाजा, मोबाईल नाही जाऊ शकत इथून.
महादरवाजा.
हा, इथं आल्याबरोबर दोन कोण आहेत हे?
हे आपलं स्वागत करतात वादक.
स्वागतच करतेत का? शत्रू आले तर मारत नाहीत होय? ते इथंच गेटमध्येच ना, शत्रू आले तर गेटमध्येच मारणं.
हा,
आणि इथं स्वागत वादक आहेत, तुतारी आला आणि ढोलकीवाला आहेत.
स्वागत.
त्यानंतर मग इथं आपण बुरुज फिरून बघूयात.
मग इथं हो
इकडून बघूयात का इकडून? हां, इथं काय पहिला बुरुज.
तो हा नाही
जर शत्रू आले तर मला सांग, तिथनं शत्रू आले आणि त्यांनी गोळा मारला तर इथं ही आपले बैलगाडीवाले शेतकरीच मरतील की रे?
लांब जाईन गोळा तिकडं.
अच्छा, मग युद्धभूमी अजून लांब आहे का?
हा.
ही ह्या बाजूला दिसती युद्धभूमी ही.
हा, तिकडं ती मुघल साम्राज्य.
इकडं मुघल साम्राज्याची युद्धभूमी का? बर बर. आणि हे आहे असलं आपलं पहिल्यांदा बुरुज.
आमचे मुघल सैनिक, आमचे मुघल संघर्ष कोण माहिती किती दुश्मन कोंबडे.
हां हां, कोंबड्या.
कोंबड्या आमच्या किल्ल्यावर असते तर येऊन.
कोंबडे आमच्या किल्ल्यावर हल्ला करते येऊन.
मग त्यांना तुम्ही काय करता?
तो पण निवडून दाखवतो ना.
संध्याकाळचं नियोजन करायचं.
नाही नाही, वीर काय म्हणतोय, काय म्हणणं वीर तुझं?
संध्याकाळचं नियोजन.
कोंबड्यांना डायरेक्ट संध्याकाळचं नियोजन करताय काय? बर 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 बर.
त्यांचा बॉस तो कोंबडा आहे मोठा.
मोठा कोंबडा ना, त्याची देवची दुश्मनी वाटतं.
तो काय तो. हा,
लय मोठी.
काय काय केलं देव तुला त्यांनी?
माझ्यावर हमले केले त्यानं.
<laughs> तुझ्यावर कसा
बंदूक आहे ना.
तुझे चुचीने त्याच्या ताणला ना तुला?
हा.
कुठं पळाला तू?
त्यांनी तो फेकून मारली पण हुकला तो उडाला.
मी आता मी हाताची बंदूक असते माझी.
पण नाहीच काय जमलं. काय का देवला कोंबड्यानी चांगलं ताणलं, कधी परत ताणलं तर मी तुम्हाला दाखवील. त्यानंतर हे दुसरा सैनिक इथं बी आहे का नाही?
हा.
हो, ही लय सैनिक खतरनाक आहे बाबा. त्यानंतर ही तिसरा बुरुज आला का?
हा.
तिसऱ्या बुरुजावरती पण एक सैनिक आहे, पताका आहे. परत चौथा बुरुज आहे इथं. चौथा बुरुज, पाचवा बुरुज आणि तिथं बी एक तोप आहे.
तिथं तोप आहे.
आणि त्यानंतर इथं एक कुठं आहे मला जायला आहे ना तिथं. इथं एक सहावा बुरुज आणि इथं डायरेक्ट नाव आहे मल्हारगड, मोठी पाटी, शिवपिंड पण आहे इथं बघा, आहे का नाही?
म्हणलं त्याच्या खाली शिवपिंड,
इथं एक बुरुज आहे. आणि अरे इथं काय आहे?
भवानी मंदिर,
भवानी मंदिर.
वा, अगदीच छान. एवढं बारकाईनं कसं काय काम करता रे तुम्ही? भवानी मंदिर, भवानी देवी.
नाजूक हातांनी
इथं एक आहे तोपच घेऊन एक सैनिक. इथं पण गणेश मंदिर आहे. आणि असा हा सगळा किल्ला पाहिला. आणि मेन आपले आले हे राजे साहेब. टिंग.
गद्दना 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 गद्दा.
<laughs> छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय म्हणता येतं का तुला, सांगता येतं का? शिवाजी महाराजांचा जन्म कुठं झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
शिवनेरी किल्ल्यावर. कधी झाला?
मला येतो.
चव्हाण मॅडमनी तेवढं शिकवलं नाही मला.
<laughs> चव्हाण मॅडमचं नाव घेऊ नको, तो आता आलाय शाळेत. त्याच्या आधीच्या शाळेंनी तुला शिकवलं का नाही?
आधीच शाळेत 2 वर्ष शाळेतच गेलो नाही, काय शिकवणार शाळा.
काय शिकवणार शाळा? कधी झाला अभिनव?
19 फेब्रुवारी 1630.
19 फेब्रुवारी 1630. आणि शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय?
जिजाऊ.
मासाहेब जिजाऊ.
जिजाऊ.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय?
कोणाचं?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव शहाजीराजे भोसले.
शहाजीराजे भोसले.
अतिशय छान. आणि इथं किल्ल्यावरती बघा अशी आकाशी कंदील पण झाडात झाडात लावलेले आहेत. असे आमचे हे पैलवान आहेत.
तिरंगा आमचा.
तिरंगा नाहीत म्हणायचं त्याला, भगवा म्हणतात.
भगवा डंग रंग रंग भगवा रंग.
हम्म, हम्म.
आम्ही असा मल्हारगड बनवलेला, लय मेहनत घेतली ह्याच्यामध्ये. फक्त आम्ही दोघं जणांनी जास्त काम केले.
हम्म.
दोघं नाही, तिघं म्हणावं लागतील.
हम्म.
एक आहे रोहन दादा, दिवाळीला घरी गेला, देव आणि मी, बाकी कोण नाही.
हम्म. हम्म.
हे सगळे गावाला तर नुसतं टिंगल टवळ. त्याला म्हणलं ना पाणी मारा घेऊन या, तर पाणी नाही तर गप्पा मारत बसायचो का ही आणि का ही.
हा. हा ना. <laughs>
आणि सायली नुसती पीठ फेकाय होती अशी.
कशाचं पीठ?
ती आम्ही कसलं आकाय आणलेलं फकी फकी नुसती अशी फेकायची आमच्या अंगावरती.
आणि किल्ल्याच्या खाली नाव लिहित होती सायली.
सायली कुठं हा
सायलीगड.
हा, सायलीगड.
सायली लिहायची अशी नावाने.
तसं गौरव भाऊन काम केले, पण ते करायला लागतं थोडं थोडं.
बर, असू द्या.
गौरव भाऊनच किल्ला बनवला.
दिसत नाही. माती कुणी आणली ही सगळी?
गौरव भाऊन.
ए!
अहो, गौरव भाऊन आपला घरचा टँकर मागेला होता न, याचं ना काय.
एक पेटी नाही टाकली.
ही माती कुणी आणली अभिनव?
मी.
मी, देव, आम्ही दोघं.
गौरव.
म्हणजे सगळ्यात जास्त देवबाप्पांनी काम केले म्हणा की. आमचा देव पैलवान कसा आहे त्याबद्दल जरा दोन गोष्टी कमेंटमध्ये सांगा. आणि देव, तू काय म्हणशील, दिवाळीच्या शुभेच्छा आपल्या प्रेक्षकांना काय देशील?
दिवाळीत असा मल्हारगड बनवावा लागतो सपाट प्रदेशाचा.
सपाट, वा.
बघा सैनिक कसे ठेवले ते.
हा, आणि कोणत्या राज्यात आहे मल्हारगड?
देशात आहे,
देशात आहे. कोणत्या देशात?
भारत देशात आहे.
भारत देशात आहे. आणि मल्हारगड हा
सोप्पा आहे.
अभिनव सांग कुठे रे?
मध्य प्रदेश मध्ये सध्या.
कुठे?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेशमध्ये ना सध्या मल्हारगड. अच्छा, छान छान. तर चला आता सांगा, कमेंट बिमेंट करायला सांगा मस्तपैकी. दिवाळीच्या शुभेच्छा द्या.
तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा लागला?
लागला काय खाल्ला माहित ही? हा गौरव, काय ब्लॉग खाल्ला काही?
कसा वाटला आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
हा.
लाईक सबस्क्राईब करा आणि दिवाळीला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि
शुभ दीपावली. घंटी लावा, सबस्क्राईब करा.
शुभ दीपावली. उठा उठा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
दिवाळी मोती सणाची वेळ आली.
तुम्ही केली का आंघोळ, खरं सांगा?
हो, हातपाय धुवून आला ह्यो.
<laughs>
ऐसे तिकडे.
ए,
केली केली. चला तर मंडळी, कसा वाटला आजचा हा ब्लॉग? ह्या पोरांची सगळी करामत, गमती जमती कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच ब्लॉगमध्ये परत आपण भेटूयात. तोपर्यंत happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
Diwali. गौरव, फटाकडे चाटून त्या फोन.
आम्हाला फटाकडे नाहीत वाजवाय.